Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मौलाना आझाद कम्युनिटी हॉल दुरुस्ती करण्याची मागणी भाजपा अल्पसंख्याक जिंतूरच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले. 8 जानेवारी 2024 रोजी मुख्याधिकारी नगर परिषद जिंतूर यांना नगर परिषद परिसरामध्ये असलेल्या मौलाना आझाद कम्युनिटी हॉल इमारतीची दुरावस्था झालेली आहे. यामुळे ईदगाह परिसर, चपराशी कॉलनी, मौलाना आझाद कॉलनी, आमदार कॉलनी येथील नागरिकांना लग्न समारंभ व छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने त्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करून ते कम्युनिटी हॉल चालू करण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले. भाजप अल्पसंख्याक शहराध्यक्ष अमीन लखानी यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक शहर मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Updateइंडियाtv प्रतिनिधी शेख अहमद.